सुप्रसिद्ध लेखिका आणि पत्रकार anita padhye यांनी नुकतीच एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. या मुलाखतीदरम्यान त्यांनी दादा कोंडके यांच्या मृत्यूच्या दिवसाबद्दल सांगितलं आहे. anita padhye म्हणाल्या की दादांचं निधन अचानक झालं. रात्री पावणे तीन वाजता त्यांचे मॅनेजर जितूभाई यांचा मला फोन आला. ते मला म्हणाले की दादांची प्रकृती बिघडली आहे, आम्ही त्यांना सश्रुषाच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो आहे, तर तुम्ही याल का? त्यांच्याबरोबर जे चार लोक काम करायचे, दादा त्यांच्याबरोबरच राहायचे. मी त्यांना येते असं सांगितलं. मी माझ्या भावाला सांगितलं की तू या लोकांबरोबर जा आणि दादांच्या नातेवाईकांना फोन कर. दादांची बहीण पुण्याला राहायची. त्यानंतर दादांना घेऊन जाण्यासाठी ॲम्ब्युलन्सची गरज होती. हॉस्पिटलच्या दारात ॲम्ब्युलन्स उभी होती, पण तेथील लोक म्हणाले की फॉर्म भरावा लागेल, ते रजिस्टर लॉकरमध्ये आहे, आता ड्रायव्हर नाही. त्या काळात मोठ्या प्रमाणात ॲम्ब्युलन्स नव्हत्या. एक शिवसेनेची ॲम्ब्युलन्स होती, पण ती आम्हाला मिळाली नाही. मी पहिला फोन विजय कोंडकेंना केला, कारण किती काही झालं तरी आम्ही बाहेरची माणसं होतो, रक्ताचे नातेवाईक ते होते. दादांच्या शेवटच्या काळात विजय कोंडकेबरोबर त्यांचे संबंध चांगले नव्हते, पण मी त्यांना फोन केला आणि त्यांना दादांच्या निधनाबद्दल सांगितलं. दादांचे जवळचे दोन मित्र होते, त्यांना मी फोन केला. या सगळ्यात हॉस्पिटलमध्ये दोन तास मी दादांच्या प्रेताजवळ एकटी होते. आम्हाला ॲम्ब्युलन्स मिळाली नाही. तेव्हा दादांची कॉन्टेसा गाडी होती. कॉन्टेसा गाडीचा मागचा भाग रुंद असतो. दादांचे दोन मित्र आणि मी मांडीवर दादांचं प्रेत घेऊन गेलो, कारण ॲम्ब्युलन्स नव्हत्या. त्यावेळेला इतक्या सोयीसुविधा नव्हत्या. दादा बालमोहनच्या गल्लीत एका इमारतीत दुसऱ्या मजल्यावर राहायचे. आम्ही दुसऱ्या मजल्यावर प्रेत घेऊन गेलो आणि संध्याकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. त्यांचे सगळे नातेवाईक, बहिणी, हिंदी मराठी फिल्म इंडस्ट्रीतील अनेक लोक आले होते. त्यांचा मुलगासुद्धा नोकरीनिमित्त नाशिकला होता. ते सगळे आल्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार झाले. राजकीय लोक आले होते.